नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, जर तुम्हाला आपली ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर इथे दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता मला माहिती आहे तुम्ही सरप्राईज झाला असाल, इथे नंबरच दिलेला नाहीये. हो, कारण ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे, पण कोणती बॅच जॉईन करायची आहे, कुठली बॅच सुरू होणार आहे, आपल्यासाठी कोणती बॅच आवश्यक आहे, त्याची फीज किती आहे, वेळ कुठला आहे, ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. अदरवाईज फक्त कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करता, तुम्ही तुमचा पण वेळ आणि माझाही वेळ, दोघांचाही वेळ वाया घालवताय. सो पहिल्यांदा व्हिडिओ बघा, कोणती बॅच तुम्हाला आवश्यक आहे ते बघा आणि त्यानंतर तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबरमध्ये मी देतोय. सो बघा, जनरली आपल्या ज्या बॅचेस आहेत ह्या एवढ्या बॅचेस आपल्या चालू असतात, म्हणजे reading, spelling formation, writing, speaking, grammar आणि बेसिक मॅथ्स. पण याच्यातल्या ग्रामर आणि बेसिक मॅथ्स ह्या जनरली वर्षभर चालू नसतात, त्या फक्त आपण सुट्टीमध्ये घेतो. मग आता कोणत्या बॅचेस चालू आहेत ज्या तुम्हाला अवेलेबल आहेत? सो एक म्हणजे रीडिंग, ज्याच्यामध्ये आपण वाचन शिकवतो. ही जी बॅच आहे ह्या या महिन्यामध्ये दोन बॅचेस सुरू होत आहेत, कारण स्टुडंट जे आहेत ते भरपूर झालेले आहेत आपल्या ग्रुपमध्ये. सो जी रीडिंग आहे दोन बॅचेस सुरू होत आहेत. एक वीस ऑगस्टपासून एक बॅच सुरू होते आणि एक एक सप्टेंबर. आता तुमच्यासाठी एक गोष्ट आहे की वीस ऑगस्टची जी बॅच आहे तिचं ऑलरेडी ॲडमिशन स्टॉप झालेलं आहे, कारण ऑलरेडी तीन तीन महिने अगोदरच आपला ग्रुप तयार झालेला असतो आणि त्या ग्रुपमधल्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा प्रायोरिटी दिली जाते. जे कॉन्टॅक्ट करतात, जे त्या ग्रुपमध्ये राहतात, त्यांच्यानंतर त्यांना पहिल्यांदा प्रायोरिटी दिली जाते. वीस ऑगस्टचं ॲडमिशन स्टॉप झालेला आहे. एक सप्टेंबरचं ॲडमिशन सुरू आहे. अर्थात तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईपर्यंत, कारण आत्ता त्या ग्रुपमध्ये एक सप्टेंबरसाठी जवळपास बारा ते तेरा स्टुडंटनी ॲडमिशन घेतलं आहे आणि आपली जी बॅच असते ती तीस पस्तीस स्टुडंटची असते. सो जर एक सप्टेंबरच्या बॅचसाठी तुम्हाला ॲडमिशन हवं असेल तर हा व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी देतो आहे, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून या बॅचेससाठी ॲडमिशन घेता येईल. अर्थात दुसरा तुमचा प्रश्न असतो, सर फीज किती आहे? याची फीज आहे दीड हजार. वेळ किती असतो? तर वेळ जो आहे तो जनरली वर्षभर संध्याकाळीच असतो सगळ्या बॅचेसचा, कारण दुपारच्या सत्रामध्ये आपण बॅच घेत नाही. एक बॅच जरूर मी नवीन लॉन्च करतोय, पण त्याचा अनाउन्समेंट मी शेवटी करेनच. वेळ जी आहे ती जनरली वीस ऑगस्टची बॅच आहे, तिचं टायमिंग आहे six forty five to seven forty five in the evening, संध्याकाळी पावणे सात ते पावणे आठ हे टायमिंग आहे. आणि जी एक सप्टेंबरची बॅच आहे तिचं टायमिंग आहे eight fifteen to nine fifteen in the evening, संध्याकाळी. दोन्ही बॅचेस संध्याकाळीच आहेत. कालावधी किती असेल तर दोन्ही बॅचेसचा कालावधी हा एक महिना आहे.
सो लक्षात आलं का? आता समजा तुम्हाला एक सप्टेंबरची जरी बॅच भेटली नाही, कारण रीडिंगच्या बॅचेस चालूच असतात, एक सप्टेंबरची बॅच भेटली नाही पण तुम्हाला जर पुढे जरी बॅच करायची असेल तरी तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये असणं गरजेचं आहे. कारण एक सप्टेंबरची जेव्हा बॅच संपेल त्यानंतर पुढची कुठली बॅच होणार आहे हे तुम्हाला ग्रुपमध्ये राहिल्यानंतर आपोआपच कळेल. त्यानंतर स्पेलिंग फॉर्मेशन, स्पेलिंग फॉर्मेशनची जी बॅच आहे ती वीस सप्टेंबरला सुरू होईल. वीस सप्टेंबरला ही बॅच सुरू होते. स्पेलिंग फॉर्मेशन, स्पेलिंग फॉर्मेशन म्हणजे काय, तर ज्या मुलांना रीडिंग करता येतं आणि स्पेलिंग मिस्टेक्स होतात अशा मुलांसाठी ही बॅच आहे. दीड हजार याही फी बॅचची फीज आहे. याचा कालावधी काय असेल तर स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच आहे ही जेव्हा रीडिंगची बॅच संपेल, वीस ऑगस्टची बॅच जेव्हा संपेल तेव्हा वीस सप्टेंबरला ही स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच सुरू होईल आणि त्यामुळे त्याचा टायमिंग जो आहे तो six forty five to seven forty five असा राहणार आहे. कालावधी याचाही एक महिना असणार आहे. लक्षात आलं? अर्थात पुन्हा एकदा सांगतोय, स्पेलिंग फॉर्मेशनसाठी ॲडमिशन तुमचं होईलच असं नाही, कारण ऑलरेडी माझ्याकडे ज्या रीडिंगच्या बॅचेस असतात त्यांच्यामध्ये जी मुलं असतात, एका बॅचमध्ये जनरली तीस पस्तीस जर मुलं असतील त्याच्यातले जर सेवन्टी सिक्स्टी पर्सेंट स्टुडंट तर पुढच्या बॅचेसला जॉईन होतातच. मग ती जर मुलं स्पेलिंग फॉर्मेशनमध्ये येत असतील तर तुमच्यासाठी जागा शिल्लक राहत नाही नवीन स्टुडंटसाठी. आणि म्हणूनच जेव्हा तुम्हाला त्या बॅचमध्ये जॉईन व्हायचं असेल लगेच ॲडमिशन घेणं अपेक्षित आहे तुमच्याकडून. त्यानंतर जी बॅच तुम्ही खूप वेटिंगवर असता, स्पीकिंग आणि रायटिंग, तर बऱ्याच जणांचं काय होतं की रायटिंग कधी आणि रायटिंग काय आहे बऱ्याच जणांना कळत नाही. रायटिंग म्हणजे हँडरायटिंग वाटतं, रायटिंग म्हणजे हँडरायटिंग मी शिकवत नाही. रायटिंग आणि स्पीकिंग या दोन्हीचं सिलेबस सेम आहे, फक्त स्पीकिंगमध्ये बोलण्याची प्रॅक्टिस होते आपली, तर रायटिंगमध्ये आपण तीच वाक्य लिहितो. सो याच्यामध्ये तुम्हाला लिहायला जास्त लागेल. हे खास करून स्कूल गोईंग स्टुडंटसाठी ही बॅच आहे. अर्थात रायटिंग की स्पीकिंग ह्या दोन बॅचेस कधी सुरू होणार तर दोघांसाठीही आपण एक टायमिंग दिलेला आहे. जेव्हा ही एक सप्टेंबरची बॅच रीडिंगची संपेल म्हणजे सव्वा आठ ते सव्वा नऊ टायमिंग आहे, त्यावेळी एक ऑक्टोबर एक ऑक्टोबरमध्ये स्पीकिंग किंवा रायटिंग या दोनपैकी एक बॅच आपली सुरू होईल. आता याच्यामध्ये कदाचित जर रायटिंग एक ऑक्टोबरला झाली तर स्पीकिंग आहे ती मात्र मग मे बी थोडंसं वीस ऑक्टोबरपर्यंत जाईल. सो दोन बॅचपैकी एक बॅच एक ऑक्टोबर आणि दुसरी बॅच वीस ऑक्टोबर अशा पद्धतीने होईल. यांची फीज किती आहे तर रायटिंगची बॅच आहे ही दोन महिन्याची बॅच आहे, अडीच हजार फीज आहे. आणि स्पीकिंग आहे ती सुद्धा दोन महिन्याची बॅच आहे, तीन हजार फीज आहे.
टायमिंग डिपेंड आहे कुठली बॅच कुठल्या टायमिंगला सुरू होते. हे दोन टायमिंग आहे. सो जनरली जर ही रायटिंगची एक ऑक्टोबरला झाली तर ती अर्थातच रीडिंगची जेव्हा एक सप्टेंबरची बॅच संपेल म्हणजेच सव्वा आठची, त्यावेळी हे टायमिंग असेल किंवा हे उलटंही होऊ शकतं. हे टायमिंग इथे जाईल, हे टायमिंग इथे येईल, हे असं चेंज होऊ शकतं. पण या संध्याकाळच्या टायमिंगमध्ये जनरली या दोन्ही बॅचेस सुरू होतील. यांचा कालावधी किती असतो तर दोन महिन्यांचा कालावधी असतो. सो या बॅचेस सध्या शेड्यूल्स आहेत, तुम्ही या तारखा नक्की लक्षात ठेवा. आणि आता तुम्हाला डेफिनेटली मी कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे, ज्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सॲप करायचा आहे आणि जर तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तरी तुम्ही करू शकता. Seven nine seven two seven three seven six seven zero. So हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्हॉट्सॲप करून सुद्धा सांगू शकता. व्हॉट्सॲप करून तुम्ही स्टुडंटचं नाव, इयत्ता आणि यापैकी कोणती बॅच हवी असेल ते सांगू शकता. जर तुम्हाला अधिक काही इन्क्वायरी करायची असेल, तुमच्या मुलाच्या एज्युकेशनल प्रोग्रेसबद्दल काही विचारायचं असेल की माझा मुलगा या स्टेजला आहे तर त्याला कोणती बॅच लावणं आवश्यक आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.